Manav Samachar, मानवता के हक में.
आपण पाहतात Manav Samachar Marathi. पाहूया ठळक बातम्या. स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीण दिनांक 3/6/2025 यांची रिपोर्ट. मालेगाव रमजानपुरा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 55/2025, भारतीय न्याय संहिता कलम 331(3), 305 वगैरे प्रमाणे दाखल गुन्ह्यातील संशयित आरोपी पुढील कार्यवाहीसाठी हजर केले बाबत पोलीस हवालदार धारणकर, पोलीस हवालदार संवस्कर, पोलीस हवालदार पवार, पोलीस हवालदार वराडे, पोलीस हवालदार गोसावी, पोलीस शिपाई राठोड, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीण. तसेच अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव यांच्या विशेष पथकातील अंमलदार पोलीस शिपाई शेरावते, पोलीस शिपाई बेदाडे, पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण यांच्या आदेशान्वये पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली नावघड गुन्ह्यातील आरोपितांचा मालेगाव शहरात व परिसरात शोध घेत असताना पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीण यांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेली बातमी आम्हाला सांगितली की रमजानपुरा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 55/2025, भारतीय न्याय संहिता कलम 331(3), 305 प्रमाणे चोरीचा दाखल गुन्हा हा संशयित आरोपी नामे मोहम्मद रेहान मोहम्मद नसीम अन्सारी, वय 30 वर्ष, राहणार संजेरी चौक, बाबा हॉटेलच्या बाजूला, रमजानपुरा मालेगाव याने फिर्यादी नामे अरुण पोपट शिंदे, वय 65 वर्ष, व्यवसाय शेती, राहणार दयाने ग्रामपंचायत कार्यालयाजवळ दयाने मालेगाव यांच्या बंद घराची कडी उघडून घरात प्रवेश करून घरातील सोन्या चांदीचे दागिने असे चोरी केले आहे. याबाबत खात्रीशीर बातमी मिळाली होती. सदर इसमाकडे खात्री करून पुढील चौकशी करण्यास सांगितले गेले. त्यानंतर आम्ही बातमीप्रमाणे खात्री करण्यासाठी सदर इसमाचा शोध घेतला. इसम नामे मोहम्मद रेहान मोहम्मद नसीम अन्सारी, वय 30 वर्ष, राहणार संजेरी चौक, बाबा हॉटेलच्या बाजूला, रमजानपुरा मालेगाव हा रमजानपुरा भागात मिळून आला. त्याचे नावाबाबत आम्ही खात्री करून त्यास ताब्यात घेतले व त्याला विश्वासात घेऊन विचारपूस केली असता ताब्यातील मोहम्मद रेहान मोहम्मद नसीम अन्सारी, वय 30 वर्ष, राहणार संजेरी चौक, बाबा हॉटेलच्या बाजूला, रमजानपुरा मालेगाव याने दयाने गावातील ग्रामपंचायत कार्यालयाजवळ बंद घराची कडी उघडून घरात आत प्रवेश करून कपाटात ठेवलेले सोन्या चांदीचे दागिने ज्यांची किंमत 38,700 रुपये आहे ते दागिने चोरी केलेबाबत सांगितले व सदरील दागिने काढून दिले. वरील किमतीचा मुद्देमाल काढून दिल्याने दोन पंचांसमक्ष हा माल जप्त करून पंचनामा करून घेतला गेला. तरी रमजानपुरा पोलीस ठाणेकडील गुन्हा रजिस्टर नंबर 55/2025, भारतीय न्याय संहिता कलम 331(3), 305 प्रमाणे या गुन्ह्यातील ताब्यातील संशयित आरोपी नामे मोहम्मद रेहान मोहम्मद नसीम अन्सारी, वय 30 वर्ष, राहणार संजेरी चौक, बाबा हॉटेलच्या बाजूला, रमजानपुरा, मालेगाव यास गुन्ह्याचे पुढील तपासकामी सुरक्षित मिळून आला. पुढील बातम्यांसाठी पाहत रहा Manav Samachar Marathi, सत्य नेहमी सत्यांसोबत.